नमस्कार दर्शको, आज आपण माहूरगड वासिनी श्री जगदंबा रेणुका मातेचे दर्शन घेणार आहोत. माझ्या मागील दोन व्हिडिओमध्ये मी माहूरला पोचल्यावर पहिल्या दिवशी गरम पाण्याचा झरा असलेले उनकेश्वर महादेव मंदिर व माहूरगडावरील श्री दत्तशिखर येथे भेट दिली. त्याचा व्हिडिओ आपण पाहिलाच असेल. पाहिला नसल्यास डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे, तो व्हिडिओ आपण नक्की पहा व कॉमेंटमध्ये मला व्हिडिओ कसा झाला ते नक्की कळवा. आज माहूरचा दुसरा दिवस. आज आम्ही देवीला अभिषेक व भोगी करणार आहोत. चला तर मग आई जगदंबा रेणुका मातेच्या दर्शनाला. देवीच्या साडेतीन शक्तिपीठापैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरची Shri Renuka माता होय. माहूरगडाची रेणुका देवी ही महाराष्ट्रातील अनेक परिवारांची कुलदेवी आहे. ही साडेतीन शक्तिपीठापैकी एक आहे. माहूरगड हे एक जागृत तीर्थक्षेत्र आहे. माहूरगडावर रेणुकेचे तसेच दत्तात्रेय आणि परशुराम यांचे देखील देवळे आहेत. या देवीचं देऊळ यादव काळातील राजाने बांधले आहे अशी आख्यायिका आहे. श्री दत्तात्रेयांचा जन्म देखील याच माहूरगडावर झाला. सकाळी साडेसात वाजता आम्ही सर्व कुटुंब माहूरगडावर दर्शन अभिषेकसाठी निघालो. गडावर जाण्यासाठी जवळपास दोनशे पन्नास पायऱ्या असून पायऱ्यांच्या दोन्ही बाजूस फुले, प्रसाद, कुंकू, हळद इत्यादी पूजेचे साहित्य तसेच देवीच्या प्रतिमा व मूर्त्या विकणारे दुकाने आहेत. तेथून प्रसाद व पूजेचे साहित्य खरेदी करून आम्ही गडावर निघालो.
त्याच्यापेक्षा मोठी नाही का? त्याच्यापेक्षा मोठी सगळं मिक्स तुला पाच किलो.
साधारणतः आठ वाजता आम्ही गडावर पोहोचलो. देवीच्या गाभाऱ्यात बसून नवविवाहित अभिजित व ऋतुजा यांनी अभिषेक केला. देवीला पिवळे नववार अर्पण केले व मनोभावे देवीचे दर्शन भक्तिपूर्ण तृप्त नेत्रांनी घेतले. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबकं गौरी नारायणी नमस्तुते.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबकं गौरी नारायणी नमस्तुते. जगदंबे अंबे मायबाई कुलस्वामिनी रेणुका माता की जय. रेणुका मातेचे मनोभावे दर्शन करून व तृप्त मनाने आम्ही बाहेर आलो.
आई तुझ्या दर्शनाची हौस मोठी, आई तुझ्या दर्शनाची हौस मोठी, तुझ्या दर्शनाला येते कोटी कोटी. आई अंबाबाई भाग पडे तुझ्या पाया, आई अंबाबाई भाग पडे तुझ्या पाया, अखंडित कृपेची असू दे छाया.
तेरे चरण से जिंदगी उजियार मेरी मैया,
तेरे चरण से जिंदगी उजियार मेरी मैया,
तेरे चरण से जिंदगी
उजियार मेरी मैया। अरे बिगड़ी बनाने आजा,
अरे बिगड़ी बिगड़ी बनाने आजा,
एक बार मेरी मैया, बिगड़ी बनाने।
दर्शको, माहूरला हिवाळ्यात आल्यास खूप सुंदर निसर्ग असतो. तसेच हे मंदिर सकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत उघडे असते.
त्यानंतर आम्ही गुरुच्या घरी जाऊन स्वासनं व ब्राह्मण व कुमारिका यांना अन्नदान केले. आम्हीही सर्वांनी प्रसाद घेतला. महाराष्ट्रातील जागृत शक्तिपीठाला आपणही एकदा नक्की भेट द्या व हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. आपण अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. जय रेणुका माता. धन्यवाद.